आम्ही वापस वाहन आणले, भाडं आमच्या बोकांडीवर बसलं त्या वाहनाचं. मुदत संपली, मग आम्हाला आता खुल्या बाजारात विकावं लागेल, नाही तर मग फुकून द्यावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही.
हे भाजपचं सरकार आलं तेव्हापासून शेतकऱ्याचा पूर्ण भाव पाडले.
कमीत कमी सात ते साडेसात आठ हजारपर्यंत भाव मिळावा.
महाराष्ट्रात शेतकरी महाराष्ट्रामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत ते सध्या परेशान आहेत. त्याची ग्राउंड लेवलवरती आल्याच्या नंतर शेतकऱ्यांशी बातचीत केल्याच्या नंतर त्याची प्रमुख तीन कारणं समोर आली आहेत. पहिला मुद्दा म्हणजे की सोयाबीनचे पडलेले भाव, दुसरा मुद्दा म्हणजे खतांचे आणि बियाण्यांचे वाढलेले भाव आणि तिसरं म्हणजे आसमानी संकट. आपल्यासोबत माळीहुरा या गावचे शेतकरी आहेत आणि या ठिकाणी आपण बघत असाल की शेतकऱ्याच्या शेतामध्ये सॉरी घरामध्ये अजूनही सोयाबीन आहे, कारण की नाफेड केंद्रावरती नोंदणी केली आहे, मात्र नाफेड केंद्रावरती हे सोयाबीन खरेदी केलं जात नाही. नोंदणी केली म्हणताय, मग तुम्ही विचारलं असेल की खरेदी का केली जात नाही, काय सांगताय?
ते म्हणतात आता मुदत संपली, मुदत संपल्यामुळं आम्ही घेऊ शकत नाही आणि शासन म्हणते वाढवले वाढवले ते म्हणतात आमच्याकडे जी आर नाही.
मला एक सांगा की तुम्ही तुमचं नाव काय आहे, किती एकर शेतीचं तुम्ही नाफेड केंद्रावरती नोंदणी केली होती, सोयाबीन घेऊन गेले होते का?
हो, माझं नाव वसंतराव दाजीबा जाधव, राहणार माळीवरा. माझ्याकडे पाच एकर शेती आहे. तर मी सोयाबीन घेऊन गेलो होतो. तिथं सोयाबीन नेली, दोन तीन दिवस लाईनी लागल्या. पहिल्या पहिल्या वेळेस नेले त्यावेळेस मग बारदाना नाही, बारदाना नाही, तुमचे तुम्ही वाहनं वापस न्या. आम्ही वापस वाहनं आणले, भाडं आमच्या बोकांडीवर बसलं त्या वाहनाचं, वाहनाचं भाडं दिलं, डबल मॅसेज पाठवू म्हणत, त्याच्यानंतर आम्हाला काय मॅसेज आले नाही. नंतर चौकशी करायला गेलो असता त्यांनी सांगितलं आता मुदत संपली. तर त्याच्यामुळं आता मुदत संपली, मग आम्हाला आता खुल्या बाजारात विकावं लागेल, नाही तर मग फुकून द्यावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही काही.
गंभीर प्रश्न आहे की एकीकडे सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांचं सोयाबीन खरेदी करतोय. मला सांगा काय भाव मिळतोय नाफेड केंद्रावरती आणि खुल्या बाजारात काय भाव मिळतोय सोयाबीनला?
आता बाजारात छत्तीसशे रुपयाप्रमाणे सोयाबीन विकायला लागलं. नाफेडला पाच हजार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भेटतात. त्याच्यात जवळजवळ ऐंशी ते ऐंशी रुपये खर्च जाते आमचा त्या हमाली गिमाली. त्यांना वाहनाचं भाडं तीन तीन चार चार दिवस लाईनीला लागल्यावर मग काय उरायला आम्हाला त्याच्यात. हां, आणि चाळणी केली चाळणी केली तर दहा पोत्या मागं दोन पोते वापस यायला लागले आमचे त्याच्यातून. मग काय ते परवडतच नाही आम्हाला ते.
मला सांगा तुमच्याकडे किती एकर जमीन आहे? जर आपण एकूण खर्च जर पकडला सोयाबीनला च्या लागवडीपासून ते बाजारात नेईपर्यंत सोयाबीनला आता जो काय भाव मिळतोय तो परवडतो का? आणि जर परवडत नसेल तर काय सोयाबीनला भाव असायला पाहिजे?
आता सोयाबीन नांगरणीपासून काढणीपर्यंत पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च येते आणि चार ते पाच हजार रुपये चार ते पाच क्विंटलचा उतारा आला, त्याच्यामुळं सोयाबीन आम्हाला परवडतच नाही. सोयाबीनला कमीत कमी सहा ते सात हजार रुपयाचा भाव पाहिजे.
भाव देण्यात यावा अशी आमची शेतकऱ्याची मागणी आहे.
मला एक सांगा, तुम्ही किती वर्षापासून सोयाबीन घेताय?
आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस पंचवीस वर्षापासून सोयाबीन घ्यायलो. हो.
आता आपण भाववाढ जर बघितली तर यावर्षी भाव जे आहेत याच्या आधी कसे असे असे भाव होते का याच्यापेक्षा जास्त होते?
नाही नाही, याच्यापेक्षा मागलच्या वेळेस सात ते दहा दहा बारा हजारापर्यंत भाव होते. या दोन वर्षापासून हे भाजपचं सरकार आलं तेव्हापासून शेतकऱ्याचा पूर्ण भाव पाडले. बाजारात माल आला की यांना आयात करायचं आणि शेतकऱ्याला आयात केल्यामुळं सगळे तुरीचे भाव झालं, सोयाबीनचे भाव झालं, सगळे पडले खाली. मग काय करायचं आम्ही?
सरकारकडनं सोयाबीन जे आहे ते आयात केलं जातं असं म्हणतात.
हम्म.
मला सांगा की आत्ताचे जे घ सोयाबीनचे भाव आहेत आणि बाजारामध्ये खत बियाण्यांचे भाव आहेत, हे सगळं एकूण तुलनात्मक जर आपण धरलं तर सोयाबीन मध्ये एकरमध्ये किती नफा मिळतो शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला काय जरूरत नाही कुटाराशिवाय. कट्टे घ्यायचे, वीस रुपयाचा कट्टा आहे एक आता घ्यायला गेलं तर. सोयाबीनची एक बॅग काढायची चार हजार रुपये खर्च लागतंय. खताचं पोतं पंधराशे रुपये, बॅग तीन हजार रुपये, सोयाबीन ते छत्तीसशेनं. तसा जर विचार केला सगळा मजुरीचा, लागवडीचा, याचा त्याचा एक रुपया उरत नाही शेतकऱ्याला. स्वतः मेहनत केलेल्या शेतकऱ्याला शे पाचशे रुपये उरतात. पण ते कसं आहे, पा- चालू परंप पारंपरिक शेती असल्याच्यानं करणं आहे, दुसरा काही व्यवसाय नाही. आणि काय शिक्षण झालं पण नोकऱ्या नाहीत, काय नाही, सगळे सगळे बे बेरोजगार आहेत बसलेले इथं. पण काय पुरणार आहे शेतकऱ्याला, काहीच उरत नाही याच्यात.
मग आता हे सोयाबीन तुम्ही जे काही घरामध्ये ठेवलंय, मला सांगा की आता याचं नेमकं आता भाव मिळत नाही, मग असं ठेवणार आहेत की विकणार?
आता काय भाव वाढायची अपेक्षा आहे तर वाढले तर वाढले, नाही तर मग इकणं तर आहेच. लोकांचे पैसे व्याजानं काढलेले, बँकेचे कर्ज आहेत, सावकारी कर्ज आहे, हे फेडावं लागेल ना. कृषी केंद्राचे पैसे आहेत, खता बियाचे उधारीचे, हे नाही दिलं का फाश्या थोडीच घेऊ आपण, हे विकावंच लागणार आहे काही भाव गेला तर.
काय मागणी काय असणार आहे सरकारकडे, कशा पद्धतीनं भाव दिला पाहिजे?
शेतकऱ्याचा ज- सोयाबीन उत्पन्नावर झालेला खर्च पाहता कमीत कमी सात ते साडेसात आठ हजारपर्यंत भाव मिळावा. या भाव भाव वा कमी असल्यामुळे महागाई वाढत आहे. अ, सोयाबीनचे भाव कमी असून तेलाचे भाव प्रचंड प्रमाणात वाढले आहे. यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक परिणाम होत आहे.
तर सगळे शेतकरी आहेत आणि सध्या शेतकऱ्यांच्या घरांमध्ये सोयाबीन पडले. नाफेडवरती केंद्र नाफेड केंद्रांवरती त्यांनी नोंदणी केली आहे, मात्र नाफेड केंद्राकडनंही हे सोयाबीन विकत घेतलं जात नाही. दुसरीकडे बाजारामध्ये क्विंटल मागे त्यांना साडेतीन ते चार हजाराच्या जवळपास भाव मिळतो आणि त्यामुळं शेतकरी म्हणतायत की आता आर्थिक खर्च पाहता सोयाबीन उत्पादन हे परवडत नाही आणि त्यामुळं येत्या काळामध्ये आता सरकार यावरती काय भूमिका घेतं आणि सरकार शेतकऱ्यांच्या सोयाबीनला खरंच भाव वाढवून देतं का हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, hingoli.